कोरोना संकटाने प्रत्येक क्षेत्रात आपली दहशत निर्माण केली होती. देशात आतापर्यंत आलेल्या महामारीपेक्षा कोरोना आजार महाभयंकर ठरत आहे. कोरोनाच्या परिणामामुळे आतापर्यंत सर्वच परीक्षांवर सुद्धा परिणाम होत आहे. नोकरी संदर्भात स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची पोलीस भरतीसह एम पी एस सी परीक्षा राज्य सरकारने लांबणीवर टाकली आहे. आता वर्षभर शाळा बंद असल्याने वर्ग एक ते आठवीच्या विद्यार्थ्यांना थेट पदोन्नती देऊन परीक्षा न देता पास करण्यात आले आहे. आता दहावी बारावीच्या परीक्षेची तारीख निश्चित केल्यावर पुन्हा परीक्षा दिलेल्या वेळेवर रद्द करण्यात आली असून बारा एप्रिलला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शिक्षणमंत्री वर्षा गायकवाडसह शिक्षण विभाग अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. महाराष्ट्रात कोरोना रुग्णांचा आकडा वाढत असल्याने आता पुन्हा दहावी बारावीची परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. येत्या मे महिन्याच्या अखेरीस बारावी आणि जून महिन्यात दहावीची परीक्षा घेण्यात येणार आहे. याबाबत लवकरच परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती शिक्षणमंत्री वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. मात्र जेई सीईटी परीक्षाबाबत विद्यार्थीसह पालकात आताही संभ्रम निर्माण झाला आहे. दहावी बारावीची परीक्षा पुन्हा लांबणीवर ढकलल्याने विद्यार्थ्यांसह पालकात नाराजीचा सूर दिसून येत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.